महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज फलटण मुक्कामावरून बरड मुक्कामाला पालखीनं प्रस्थान केलेलं आहे. मला सांगा, आपण विश्वस्त या नात्याने या फलटणच्या नियोजनावरती आपण समाधानी आहात का?
हो, काय असतं, वारी परंपरागत आहे. अधिकारी बदलतात, शासन सर्वतोपरी प्रयत्न करतात आणि आम्ही तक्रार करणारी माणसं नाही.
नाही.
काही उणीवा राहणार, मुव्हिंग आहे वारी, एका जागेवर कुंभमेळ्यासारखी परिस्थिती नाही की एकदा व्यवस्था केली आणि ती महिनाभर पूर्ण होईल. आजचा तळ काढायचा, उद्या दुसरा तळ आहे. रोज दरवर्षी किती जरी नियोजन केलं तरी नवीन समस्या निर्माण होतच असतात. ट्रॅफिकची समस्या, वाहनं वाढतात, समाज वाढतो. परंपरागत वारी करणाऱ्या लोकांव्यतिरिक्त इतरही व्यक्ती असतात, भाविक असतात, त्यांना याची शिस्त माहीत नसते, त्याच्यामुळं कधीकधी थोडासा अडचणी निर्माण होतात. पण एकंदरीत महाराष्ट्र राज्य सरकार असेल, तिथले स्थानिक नागरिक असतील आणि सर्वांच्या एकत्रित प्रयत्नाने वारी ही नेहमी सुखरूप आणि आनंददायी होत असते.
भक्ती संप्रदायाचा वारसा पूर्ण जगामध्ये आपल्या महाराष्ट्राला आहे. माऊलींची पालखी फलटणमधून जाते हे फलटणकरांचं सौभाग्य आहे. फलटणकरांनी जड अंतःकरणानं ह्या माऊलींना आपण निरोप दिला आहे. परंतु एक विश्वस्त या नात्यानं दरवर्षी आपण ही वारी जी आहे त्याचं नियोजन बघता, मग फलटणकडनं नेमक्या काय अपेक्षा असतात आपल्या?
काय सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला पूर्ण आळंदी ते पंढरपूर या वाटचालीमध्ये जागेची समस्या इथं राहायला नाही, ही आनंदाची बाब आहे. तुम्ही सर्वांनी फलटण वारकऱ्यांनी आणि सरकारने आम्हाला इथं विमानतळाचा तळ जो दिला आहे, मुबलक जागा आहे, ऐसपैस लोक इथं विसावू शकतात आणि इथली सगळ्यात व्यवस्था महत्त्वाची व्यवस्था जागेमुळं आमची समस्या सुटते. कारण जेवण असेल, राहणं असेल, या सर्व सोयी सुविधा आम्ही आमच्या निर्माण करतो. आम्हाला भूमीची अडचण असते प्रत्येक तळावर आणि ती ही व्यवस्था इथं होत असते. इथं फक्त एकच आहे की सकाळी आम्ही ज्यावेळेस बाहेर निघतो त्यावेळेस तो एकच पूल आहे कॅनलवरचा आणि तिथून ट्रॅफिक पण जातं, वाहनं जातात आणि ती समस्या होती. आम्ही मागच्या मुक्कामी तरडगाव मुक्कामी मंत्री जयकुमार गोरे साहेब आले होते, ग्रामविकास मंत्री, त्यांना आम्ही याची कल्पना दिली, कलेक्टर साहेब पण होते आणि ते आम्हाला आश्वस्त केले त्यांनी की पुढच्या आषाढीपर्यंत अजून एक तिथं पूल होईल की जेणेकरून ट्रॅफिक एका पुलावरनं जाईल आणि वारीचे वारकरी सगळे भाविक भक्त एका पुलावरून जातील, अशी अपेक्षा करूया की ज्ञानदेवांच्या समोर दिलेला शब्द ते निश्चित पाळतील आणि पुढच्या वर्षीची वारी अजून सुखकर फलटणमधून जाताना होईल ही अपेक्षा आहे.
आधुनिक जीवनशैलीमध्ये वारकरी संप्रदायामध्ये सुशिक्षितांची संख्या वाढलेली दिसते आणि दुसरीकडे आपण बघितलं की डिजिटल नियोजन, आता ही वा वाहतुकीची समस्या वेगळा प्रश्न आहे, परंतु डिजिटल युगामध्ये, आधुनिक युगामध्ये जे सुशिक्षितांची संख्या वारीमध्ये वाढते ह्यांचं आणि आपल्या विश्वस्त म्हणून जी जबाबदारी तुमच्यावरती आहे ह्यांचं काही संभाषण किंवा संवाद होतो का?
आता जी वारीमध्ये नवीन पिढी आहे ती सुशिक्षित आहे.
सुशिक्षित जास्त आहे,
आता मला तर असं वाटतं की अजून पंधरा वर्षानंतर वारीत येणारा युवक वर्ग जो आहे मराठी भाषेपेक्षा सुद्धा इंग्रजी भाषेत शिकलेलं आहे.
जास्त आहे,
कारण ग्रामीण भागामध्ये आम्ही ज्यावेळेस महाराष्ट्रात कीर्तन प्रवचन समाज जागरण लोकप्रबोधनाच्या माध्यमात फिरत असतो त्यावेळेस छोट्या छोट्या गावातल्या सुद्धा गाड्या बसेस येत आहेत. मोठ्या तालुका शहर असेल तिथं तिथं शालेय शिक्षण जे आहे तर इंग्रजी माध्यमाच्या शाळा उभारल्या गेल्या आणि प्रत्येकाला वाटते की माझा मुलगा इंग्रजी शिकावा, उच्च शिक्षित व्हावा. आणि सामान्य शेतकरी शेतमजुराची मुलंसुद्धा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत वीस वर्षानंतरच्या महाराष्ट्रात ही परिस्थिती राहील. आणि वारीत येणारा पुढचा वर्ग जो राहील युवक वर्ग वीस वर्षानंतरचा तो सुशिक्षित म्हणण्यापेक्षा इंग्रजी माध्यमाच्या शिक्षण घेतलेला असेल, पण त्याचा संबंध नाही.
तो जास्तीत जास्त सुशिक्षित असेल
महाराष्ट्राची माती आणि महाराष्ट्राची संस्कृती ही संत परंपरेची संस्कृती.
निश्चित,
संत हे कुठल्या भाषेमध्ये अडकणारे नाही.
अडकणारे नाही.
त्यांचं जे वाङ्मय आहे, त्यांचा जो आचारधर्म आहे, कुळधर्म आहे आणि त्यांनी जगाला दिलेली वैश्विक देणी म्हणजे त्यांचे विचार आहे.
विचार.
आणि केवळ विचार नाही तर विचाराच्याही आधी त्यांनी त्यांनी आचरणाने जी विचाराची सिद्धता दाखवलेली आहे. म्हणून या विश्वामधला प्रत्येक व्यक्ती ज्ञानदेवांना समर्पित भावनेने याच कारणास्तव येतो की वैश्विक मांगल्याची संकल्पना देश काळ युग त्याच्याही पलीकडे जाऊन विषमता जी समाजातली नष्ट करण्याचं जे माध्यम आहे त्याचा पहिल्यांदा पुकारा जर कोणी दिला असेल तर संत ज्ञानदेवांनी दिला.
किंवा
आणि त्याचाच अनुनय जगातले सर्व तत्त्वज्ञ जे कुठल्याही भाषेतले असू द्या त्यांना ज्ञानदेव हे नेहमी मोहित करणारे व्यक्तिमत्व आहे. म्हणून आलेली प्रत्येक व्यक्ती इथं स्वतःची जी धारणा आहे, मी उच्च आहे, मी कनिष्ठ आहे, मी मोठा अधिकारी आहे, मी श्रीमंत आहे, ही व्यक्ती बोलेल पण कृतीमध्ये त्याच्या येत नाही. त्याच्याकडे कुठंतरी सुखावणारा अहंकार असतो. तो अहंकार इथं स शंभर टक्के नष्ट होऊन एक समर्पित भावना ज्ञानदेवांच्या प्रती राहते आणि सर्व मांदियाळी वैष्णवांची हे माऊली या संबोधनाने प्रत्येकाला दुसऱ्यामध्ये माऊली पाहते. हीच खरी वारीची जगाला दिलेली अनमोल देणगी आहे.
ही जागतिक स्वरूपाचं भक्ती संप्रदायाची जी महापूर आहे त्याच्यामध्ये अनेक विकृती असो, अनेक वेगवेगळ्या विचारसरणी असो, ह्या सामावून घेण्याचं सामर्थ्य फक्त भक्ती संप्रदायात आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर भक्ती संप्रदायामध्ये वेगवेगळे वर्ग आहेत, वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्याच्यामध्ये साहित्य शासनाचा सुद्धा अनेक चांगल्या पद्धतीने ह्याच्यामध्ये हस्तक्षेप होतो, नियोजनामध्ये सहभाग होतो. आता एक मला असा प्रश्न विचारावा वाटतो की वारीमध्ये ज्यावेळेस एका ठिकाणाहून दुसरीकडे पालखी प्रस्थान करते, ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळे धार्मिक गोष्टी असतो, भजन, प्रवचन, कीर्तन, बरोबर ना? ह्याच्यामध्ये आपण कोणत्या पद्धतीने नियोजन किंवा कुठल्या ठिकाणी कुठली गोष्ट करावी, हरिपाठ कुठे म्हणावा, विष्णू सहस्त्रनाम कुठे म्हणावा किंवा कीर्तन कुठं असावं, अशा पद्धतीचं काय नियोजन असतं का आपलं?
नाही, वारीमध्ये प्रत्येक दिंडीमध्ये त्यांची परंपरा आहे आणि दिंडीमध्ये सकाळी पंचपदीने प्रारंभ झाल्यापासून सायंकाळ समाज आरती होईपर्यंत प्रत्येक दिवसाचा कुठले अभंग कोणत्या ठेप्यावर घ्यावे, हरिपाठ कधी म्हणावा हे ठरलेले आहे.
दिंडी परंपरा
ते विनेकरी जे आहेत त्या विनेकऱ्यांना प्रत्येक दिंडीचा कंट्रोलिंग पॉईंट असतो विनेकरी, आणि तो विनेकरी तो सांगत असतो.
ठरलेलं आहे. विनेकर.
आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येक दिंडीमधली जी रचना आहे वाटचालीत ही प्रत्येकाची ठरलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा तुम्ही जो प्रश्न विचारला की ही भक्ती परंपरा जी ती पारंपरिक आहे. संतांनी घालून दिलेला मार्ग जो आहे तो राजमार्ग प्रशस्त केलेला संतांचा मार्ग आहे आणि त्या वाटेवर आम्ही चाललो. आम्ही ज्ञानदेवांना घेऊन जातच नाही. ज्ञानदेवांची वारी आहे. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुणवे दिले. ज्ञानदेवांचे ज्ञानवंत असलेले, कीर्तिवंत असलेले ज्ञानदेव, संत ज्ञानदेवांची पहिली आवड काय तर वारी आहे.
वारी.
आणि म्हणून ज्ञानदेवांच्या बरोबर आम्ही सर्व त्यांचे लेकरं भक्तिभावाने ज्ञानदेवांबरोबर जात असतो. आणि आमचे पूर्वसुरी संतांनी जो परिपाठ आम्हाला घालून दिलेला आहे त्या परिपाठाने सर्व वारकरी जात असतात. आणि त्याचा अनुनय केल्यामुळं आजही वारीमध्ये वाटचालीत दिंडीत चालणारा जो वारकरी तो स्वयंशिस्तीने पाळतो आणि त्याला माहीत असतं की आपण कोणत्या ठिकाणी थांबायचं, कुठला अभंग म्हणला पाहिजे. आपल्याला सायंकाळी सहा वाजता पोहोचणार असेल तर तोपर्यंत दिवसभराची जी मालिका आहे, त्या दिवसाचे अभंग आहे ते पूर्ण केले पाहिजे. म्हणून निष्ठेने सर्व मंडळी त्या त्या गोष्टी इथं पाळत असतात.
अजून एक प्रश्न आहे की शासनाने ह्या वर्षी मोठमोठे तंबू जे आहेत, म्हणजे निवासी तंबूंचं सोय केलेली आहे, ह्यामुळं वेगळेपणा काय आलाय का ह्या वारीमध्ये?
आनंदाची बाब आहे की शासन आता वारीकडं अत्यक्ष अत्यंत प्रभावशाली पद्धतीने आणि अनुकूल पद्धतीने पाहते. हा केवळ इव्हेंट नाही आहे, तर ही परंपरा, ही संस्कृती महाराष्ट्राचं वैभव आहे.
इव्हेंट नाही, हा वैभव
जगाला महाराष्ट्रातून देण्यासारखं काय असेल तर ही वारीची ही संस्कृती आहे जगाने पाहण्यासारखी.
भक्ती मार्ग आहे, अद्भुत आहे.
हा, आणि हे अद्भुत आहे, विलोभनीय आहे. आणि आत्ता तर सांप्रत सरकार त्याच्या बाजूने विचार करते, वारकऱ्यांना सोयीसुविधा निर्माण करते. आणि त्याच्यातलाच पहिला टप्पा म्हणून यावर्षी प्रायोगिक तत्वावर ते जर्मन हँगरचे टेंट उभे केले. निश्चित वारकऱ्यांना त्याचा लाभ होतो. आम्ही पाहतोय रात्रीच्या वेळेस वारकरी सुखावत आहेत आणि महिला वर्गाची याच्यात जास्त सोय होईल. आणि शासनाने पुढील वर्षी जास्तीत जास्त टेंट उभारावे, कारण पावसाचा पिरियड असतो, हा पाऊस पडतो, लोकांच्या झोपण्याचे आबाळ होते, शौचालयांचे आबाळ होते. आणि विकसित वारी, एक सुविधायुक्त वारी महिलांसाठी तर याच्यातून निर्माण होईल. मी शासनाचं या निमित्ताने या ठिकाणी कौतुक पण करू इच्छितो.
आता हे वारी झालं, परंतु वर्षभर आपण भक्ती संप्रदायात असता, भक्ती विश्वस्त म्हणून ह्या पीठाची जी जबाबदारी आहे ती तुमच्यावरती असता. मग भक्ती संप्रदाय ह्या महाराष्ट्रातली शिक्षण व्यवस्था किंवा जे साहित्य आहे त्या साहित्याच्या संदर्भात नेमकं काय धोरण असावं, प्रशासनाने नेमकी काय भूमिका घ्यावी असं काय सांगाल का?
नाही, आता शासनाने काय करावं हे आम्ही सांगणार नाही. त्यांच्याकडे तज्ज्ञ समिती आहे, तिथं कारभार करणारे विद्वान मंडळी आहेत.
नाही सांगणार.
पण संस्थान कमिटीने आमच्या हे ज्ञानदेवांचं सातशे पन्नासावं जयंती वर्ष आहे आणि या वर्षाच्या निमित्ताने आम्ही महाराष्ट्रातील वीस अजून जिल्ह्यामध्ये उत्सव करणार आहे.
जयंती वर्ष
आळंदीमध्ये उत्सव झाला आणि लक्षात घ्या, तक्षशिला नालंदेनंतर या देशामध्ये जागतिक स्तरावरचं आध्यात्मिक म्हणण्यापेक्षा तत्त्वज्ञानाचं विद्यापीठ नाही.
विद्यापीठ.
तर आळंदीमध्ये संस्थान कमिटीच्या नावावर सा चारशे पन्नास एकर जमीन आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं तत्त्वज्ञानाचं विद्यापीठ तथा ज्ञानपीठ आम्ही उभारतोय.
ज्ञानपीठ.
केंद्र सरकार त्याला सहाय्य करते आर्थिक. देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आळंदीला येऊन गेले उत्सवामध्ये आणि सातशे कोटीची घोषणा केली.
सर
तो प्रकल्प त्याचा अहवाल आम्ही केंद्राला पाठवलेला आहे सरकारने आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये त्याचं हे देशाचे लोकप्रिय मुख पंतप्रधान
पंतप्रधान नरेंद्र नरेंद्र भाऊ.
माननीय नरेंद्रभाई येतील आणि त्यांच्या हस्ते भूमिपूजन होईल. आणि हा समृद्ध जो वारसा आहे तत्त्वज्ञानाचा, हा तत्त्वज्ञानाचा वारसा जगातील एकशे सत्तावन्न भाषेमध्ये पुढच्या चार पाच वर्षामध्ये जाण्याचं ते मोठं केंद्र की आळंदीची ओळख, ज्ञानदेव महाराष्ट्राची ओळख, ज्ञानदेव आणि तत्त्वज्ञानाचं अध्यात्मपीठ म्हणून जगाला होईल अशा पद्धतीचं काम संस्थान कमिटी करणार आहे.
अतिशय खूप मोठ्या पद्धतीचं काम, जागतिक वारसा जो आहे त्यासाठी साहित्य निर्मिती आणि एकशे सत्तावन्न एकशे दीडशे दीडशेपेक्षा जास्त भाषेमध्ये हे साहित्य निर्मितीचं काम आपण हाती घेतलेलं आहे. आज देशाचे पंतप्रधानसुद्धा संपूर्ण देशामध्ये आपली प्रतिमा बघतोय आपण कशा पद्धतीची आहे आणि त्यांच्याच माध्यमातून अगदी योगी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्यांनीसुद्धा आपल्या ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन घेऊन गेले. हा वारसा जो आहे तो जगाला देण्याचं काम आणि त्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे. अतिशय खूप मोठ्या पद्धतीचं काम आपण या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. जगामध्ये परिवर्तन जे आणण्याचं काम, अतिशय सकारात्मक परिवर्तन आणण्याचं काम आपण करत आहात. आपल्या चरणी मी प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या वतीनं प्रमोद सस्ते संपादक नतमस्तक होतो आणि आपल्याला पुढील जी वाटचाल आहे, आज फलटणमधून आपण पुढे बरडला मुक्कामी असणार आहे. खूप मोठी जबाबदारी आहे. पंढरपूरपर्यंत ही वारी जी आहे त्याचं नियोजन आपल्याकडं असतं. वारकऱ्यांचं सगळं अगदी प्रशासनाशी संवाद साधून सगळ्यांची सोय बघणं, सगळ्यांची सोयी सुविधा किंवा सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर वारीला कुठल्याही कुठल्याही पद्धतीचं वेगळं वळण लागू नये ही आपण जबाबदारी घेतात. आपल्या या अतिशय चांगल्या पुण्यमार्गाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
रामकृष्ण.
रामकृष्ण.